केवळ राजकीय आकासापोटी जनतेच्या भल्यासाठी राज्यात येणाऱ्या विकास प्रकल्पांना विरोध करणं कितपत योग्य आहे, हा मोठा प्रश्न सध्याच्या घडीला उपस्थित होतो आहे. निमित्त आहे वाढवण बंदर प्रकल्पाला उद्धव ठाकरे गटाचा होत असलेला विरोध. उद्धव ठाकरे यांच्या विरोधामुळे आतापर्यंत अनेक प्रकल्प व रिफायनरी महाराष्ट्राबाहेर निघून गेले आहेत. भारतातील सर्वात मोठी ऑइल रिफायनरी नाणार येथे उभे राहणार होती. रिलायन्सच्या जामनगर येथील रिफायनरीपेक्षा दुप्पट मोठा हा प्रकल्प होता. मात्र उद्धव ठाकरेंनी स्थानिकांना चिथावणी देऊन हा प्रकल्प बंद पाडला असं बोललं जात आहे. या प्रकल्पातून महाराष्ट्रात किमान 1 लाख प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती झाली असती. असाच काहीसा विरोध सध्या उद्धव ठाकरे वाढवण बंदराला करत आहेत. देशातील दुसरं मोठं बंदर महाराष्ट्रात उभारलं जाणार आहे, ज्यातून मोठ्या प्रमाणावर मालाची निर्यात करणं शक्य होणार आहे, ज्याचा फायदा देशाच्या अर्थव्यवस्थेला होणार आहे. मात्र या प्रकल्पाला विरोध करून उद्धव ठाकरे हा प्रकल्प बंद पाडण्याच्या तयारीत आहेत असा आरोप केला जातोय. राजकीय आकासापोटी विकास प्रकल्पांना असाच विरोध सुरू राहिला तर आगामी काळात उद्योगपती महाराष्ट्रात यायला घाबरतील, ज्यामुळे राज्यात रोजगाराचा प्रश्न आ वासून उभा राहील व आपण केवळ विनाश बघण्याशिवाय काहीही करू शकणार नाही.